नमस्कार. सध्या आपण मंथन या परीक्षेविषयी जे जे अभ्यासाचे घटक आहेत इयत्तानुसार ते आपण बघणार आहोत आपल्या व्हिडिओच्याद्वारे. तर इयत्ता पाचवीचं तुम्हाला सांगते मी की दोन पेपर असतात. पहिला पेपर दीडशे मार्काचा आणि दुसरा पेपर आहे दीडशे मार्काचा. मग पेपर वन यामध्ये कोणते कोणते घटक असतात? तर मराठी विषय मराठी विषय आहे पन्नास गुणांसाठी, एक प्रश्न दोन मार्काला असतो आणि गणित शंभर गुण, म्हणजे मराठीचे पंचवीस प्रश्न असतात आणि गणिताचे पन्नास प्रश्न असतात, म्हणजे असे मिळून होतात हे दीडशे गुण पेपर एकसाठी. पेपर दोनसाठी मग काय काय आहे? तृतीय भाषा इंग्रजी, इंग्लिशसाठी पण तुम्हाला पन्नास गुण आहेत म्हणजे पंचवीस प्रश्न असतात आणि बुद्धिमत्ता चाचणीचे पन्नास गुण म्हणजे पंचवीस प्रश्न. तर ही परीक्षा जी आहे ती सामान्य ज्ञान परीक्षा आहे. ज्याप्रमाणे स्कॉलरशिप नवोदयचे पेपर असतात त्याचप्रमाणे ही परीक्षा पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये होते. तर नक्कीच या परीक्षेला तुम्ही तुमच्या मुलांना बसवू शकता. आता मराठी या विषयाचे इयत्ता पाचवीचे आपण घटक बघूया. प्रथम आपण मराठीचे घटक बघूया. बघा, पहिला घटक आहे वाचून कल्पना व संकल्पना स्पष्ट करणे, चोवीस टक्के, सहा प्रश्न यावर असतात. उतार्याचे आकलन त्यातला पहिला घटक. दुसरा आहे वृत्तपत्रावरील जाहिराती बातम्यांवर आधारित प्रश्न, कवितेचे आकलन, ओके, असे तीन म्हणजे सहा प्रश्न. मग तुम्हाला उतारा येईल, कविता येईल किंवा मग वृत्तपत्रातील जाहिराती येतील, यावर आधारित तीन प्रश्न येतील सहा मार्काला. दुसरा आहे कार्यात्मक कार्यात्मक व्याकरण. मग कार्यात्मक व्याकरणमध्ये काय काय आहे? तर शब्दांच्या जाती, लिंग, वचन, काळ, विरामचिन्हे, वाक्यांचे भाग, उद्देश, विधेय ओळखणे, शुद्ध अशुद्ध शब्द ओळखणे, यावर पाच प्रश्न असतात. वीस टक्के म्हणजे पाच प्रश्न म्हणजे दहा मार्क. त्याच्यात तिसरा घटक येतो भाषेच्या व्यवहारात उपयोग, चोवीस टक्के, याच्यावर सहा प्रश्न येतात म्हणजे बारा मार्क्स. ओके, मग त्यामध्ये काय काय आहे? तर त्यामध्ये आहे वाक्यप्रचार, म्हणी, संवादावर आधारित प्रश्न, निर्देश, माहिती तंत्रज्ञान विषयक मराठी भाषेत वापरल्या जाणाऱ्या इंग्रजी शब्दांना पर्यायी मराठी शब्द शोधणे. पुढे चौथा घटक येतो शब्दसंपत्तीवरील प्रभुत्व. मग यामध्ये बत्तीस टक्के आठ प्रश्न आहेत. मग यामध्ये काय काय आहे? समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शब्दकोडी, जोडशब्द, अलंकारिक शब्द, शब्दसमूहाबद्दल एक शब्द, समूहदर्शक, पिल्लूदर्शक, घरदर्शक असे शब्द, अक्षरे जुळवून शब्द तयार करणे, वर्णानुक्रमे शब्दक्रम लावणे, एका शब्दाचे अनेक भिन्न अर्थ शोधणे, भाषाविषयक सामान्य ज्ञानावर आधारित प्रश्न, असे आठ प्रश्न म्हणजे सोळा मार्काला येत. त्यानंतर दुसरा, आता पेपर एकमध्येच मराठी येतं पन्नास मार्काला आणि गणित येतं शंभर मार्काला, असा दीडशे मार्कांचा पेपर. मग यामध्ये विभाग दोन गणिताचे कोणते घटक आहेत? तर संख्याज्ञान बारा टक्के, यावर सहा प्रश्न येतात बारा मार्काला. मग यामध्ये संख्याज्ञानमध्ये काय काय येतं तुम्हाला? आंतरराष्ट्रीय रोमन संख्याचिन्ह ओळखणे, दहा अंकांपर्यंतच्या संख्यांचे वाचन लेखन, अंकांची दर्शनी स्थानिक किंमत, संख्येची विस्तारित मांडणी, मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या तयार करणे, जास्तीत जास्त संख्या बनवणे, संख्यांचा चढता उतरता क्रम, एक ते शंभर संख्यांवर आधारित प्रश्न, समविषम संख्या, मूळ, संयुक्त, वर्गसंख्या, त्रिकोणी संख्या, चौरस संख्या. दुसरा घटक येतो संख्यांवरील क्रिया वीस टक्के, यावर दहा प्रश्न म्हणजे वीस मार्काला. मग कोणत्या संख्या, त्यामध्ये काय काय येतं संख्यांवरील क्रियांमध्ये? बेरीज, वजाबाकी, शाब्दिक उदाहरणे, गुणाकार, भागाकार, शाब्दिक उदाहरणे, पदावली, दोन ते तीन, पाच दहा विभाज्यतेच्या कसोट्या, संकेती विभाजक. तिसरा घटक येतो अपूर्णांक, चौदा टक्के सात प्रश्न माप, ओके, सात प्रश्न म्हणजे चौदा मार्काला. यामध्ये काय येतं अपूर्णांकामध्ये? व्यवहारी अपूर्णांक आणि दशांश अपूर्णांक. चौथा येतो घटक मापन, महत्त्व मापन, वीस टक्के दहा प्रश्न म्हणजे वीस मार्काला. दशमान परिमाणे, कालमापन, घड्याळ, दिनदर्शिका, नाणी, नोटा, रुपये, पैसे, परस्पर रूपांतर, कागद मापन, रिम, दस्ता. पाचवा घटक येतो व्यावहारिक गणित, सोळा टक्के आठ प्रश्न म्हणजे सोळा मार्काला. त्यामध्ये काय येतं व्यावहारिक गणितामध्ये? नफा तोटा, शेकडेवारी, सरळ व्याज. भूमिती सहावा घटक. भूमितीमध्ये मग काय येतं? चौदा टक्के सात प्रश्न यावर येतात चौदा मार्काला. बिंदू, रेषा, रेषाखंड, कोण कोणांचे प्रकार, त्रिकोण त्रिकोणाचे प्रकार, चौकोन चौकोनाचे प्रकार, वर्तुळ, परिमिती, क्षेत्रफळ, त्रिमितीय वस्तू घडणे, आकृतीबंध, भौमितिक आकृत्यांची संख्या शोधणे, इष्टिका चित्ती, घन शिरोबिंदू, कडा, पृष्ठे. सातवा घटक येतो चित्रालेख, चार टक्के चित्ररूप माहिती आकलन, दोन प्रश्न. आणि आठवं येतं संकीर्ण प्रश्नसंग्रह. संकीर्ण त्यांनी दिलेला आहे प्रश्नसंग्रह त्यामध्ये. असे हे गणिताचे घटक आहेत. असा हा पहिला पेपर आहे पाचवीचा. सेम स्कॉलरशिपसारखं आहे हे, दीडशे मार्कांना. ओके, एवढे घटक आपण मराठी आणि गणिताचे बघणार आहोत. Thank you.